नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
कबनूर.
तालुका?
हातकणंगले.
जिल्हा?
कोल्हापूर.
काय तक्रार होती ह्याच्या आधीच्या म्हशीची तुमची?
याच्या आधीच्या म्हशीची गाभ जायला तक्रार होती.
हां, जरा मोठ्यानं बोला. हां.
आणि 1.5-1.75 वर्ष भरवलं पण गाभ धरली नव्हती.
किती वेळा भरलेला सर्वसाधारण?
10-15 वेळा.
15 वेळा. मग 15 वेळा भरवून सुद्धा गाभण लागत नव्हती.
नाही.
त्यानंतर मग इचलकरंजीचा पत्ता कुठून मिळाला?
बाळासू पाटील म्हणून एक चुलत भाऊ आहे, त्याने दिला.
बरं, त्यांनी पत्ता दिल्यावर तुम्ही औषध घेतला.
हां.
तर इथं येऊन डॉक्टरने औषध दिलं तर काय जागेवरून दिलं?
इथं येऊन दिलं.
बरं, त्याच्यानंतर मग?
त्याच्यानंतर मग एक महिना दीड महिन्यात गाभ गेली.
व्यवस्थित माझावर आलती?
आलती.
माज पक्का आलता काय?
आलता.
मग ती गाभण लागलेली म्हैस आता?
आत्ता पाहुण्यांच्याकडे.
पाहुण्यांच्याकडे आहे. आता हे आता कशासाठी ट्रीटमेंट घ्यायलाय?
आत्ता रेडीची.
रेडीसाठी. आता एवढे दिवस तुम्ही उपचार करत होता तर होमिओपॅथी उपचारात समाधानी आहे काय तुम्ही? कसं वाटलं उपचाराची पद्धत?
आहे.
बरं, डॉक्टर लक्षण विचारून औषध दिलं तर काय जनरल डोस दिलता? माहिती घेऊन?
हां.
माहिती घेऊन दिलता ना?
हां.
ठीक आहे. अनेकदा नाव, गाव आणि तालुका सांगा.
राजकुमार अप्पासू पाटील, राहणार कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे.